महाराज सांगतात, भाव का भूखा हूं मैं बस, भाव ही एक सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव बिन कुछ भी वो देवे मैं कभी लेता नहीं, भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है. रांडविने जेवी शृंगार पै केला, शृंगार पै केला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. जो प्रेम गली में आए नहीं. खूप सुंदर आहे भजन, थोडं ऐका फक्त. जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम किया ही नहीं वो प्रेम निभाना क्या जाने, जो प्रेम गली में. किती गो हा जो वेद पढ़े और भेद करे, मन में नहीं निर्मलता आए. कोई कितना चाहे ज्ञान कहे, कोई कितना चाहे ज्ञान कहे, भगवान को पाना क्या जाने, जो प्रेम गली में आए नहीं वो प्रेम निभाना क्या जाने. महाराज सांगतात, भाव का भूखा हूं मैं बस, भाव ही एक सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है. भाव बिन कुछ भी वो देवे मैं कभी लेता नहीं, भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है. आज परमार्थ एवढा वाढलाय महाराज, आज कशाही निमित्तानं kirtan आहे.
माणसं मेले तरी kirtan आहे, माणसं जन्मले तरी kirtan आहे. तुम्ही जर पुणे जिल्ह्यात गेले तर हळदीनिमित्त सुद्धा kirtan आहे हो, सत्यनारायण निमित्त kirtan आहे, लग्नाची जी वरात असते त्या वरातीनिमित्त kirtan आहे. एवढ्यावरच kirtan आहे असं नाही. दोन तीन दिवसापूर्वी एका मूर्खाने मला फोन केला, म्हणे हॅलो, म्हणलं बोला ना, पुरुषोत्तम महाराज बोलताय का? म्हणलं हो दादा मीच बोलतोय. महाराज तारीख ठेवायची, kirtan घ्यायचंय तुमचं मला. म्हणलं काही हरकत नाही, अमुक अमुक तारीख आहे. मी रोजनिशी पाहिली, तारीख खाली होती, तारीख लिहून घेतली, नाव नंबर मोबाईल सगळं लिहिलं आणि फोन ठेवता ठेवता त्याला म्हणलं का रे kirtan कशा निमित्तानं आहे? त्यांना हळूच सांगितलं, म्हणे महाराज आमच्या शेतामध्ये दोन पोल्ट्री फार्म टाकले आणि त्याच्या उद्घाटनानिमित्त तुमचं kirtan आहे. म्हणलं kirtan करू आपण, कीर्तनाचं काय असतं तवा, पण पोल्ट्री फार्मच्या उद्घाटनाला अभंग कोणता घ्यावा हा एक मोठा प्रश्न आहे ना महाराज. कोंबडी पळाली हा अभंग तर काही चालत नाही, मग नेमका अभंग कोणता घ्यावा हाही एक मोठा प्रश्न आहे. परमार्थ खूप जोरात वाढलाय, परमार्थात गर्दी खूप वाढलेली आहे, परमार्थात गर्दी खूप वाढलेली आहे. पाठीमागे शिवमहापुराण झालं, लोकांना बसायला जागा नव्हती. परमार्थ खूप वाढलाय, परमार्थाचा भाव वाढला पण परमार्थातला भाव कमी झालाय. परमार्थाचा भाव वाढलाय आणि परमार्थाचा भाव कमी झाला. आणि निळोबराय तर सांगतात, निळा म्हणे वाढे भाव संचरे स्वानुभव निजांगी. तुमच्या आत्म्याला ज्याचा साक्षात्कार येतो तो आत्म्याला साक्षात्कार जर कशामुळे येत असेल तर फक्त तुमच्या भावनेमुळे येतो. म्हणून सर्वांना माझी विनंती, परमार्थ भावनेनं करा. मी नेहमी सांगतो, आपकी नियत भला कितनी भी अच्छी हो, दुनिया तो आपको आपके दिखावे से ही जानती है. आपकी नियत भला कितनी भी अच्छी हो, दुनिया तो आपको आपके दिखावे से ही जानती है, लेकिन आपका दिखावा भला कितना भी अच्छा हो, मेरा भगवान तो आपको आपके नियत से ही जानता है. आतापर्यंतचा इतिहास आहे, देवानं श्रीमंताच्या घरी जेवण नाही केलं महाराज. दुर्योधनाच्या घरचा छप्पन्न प्रकारचा भोग त्यागलाय आणि विदुर काकाच्या घरच्या कन्या खाल्लेल्या आहे. शबरी माता भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली आहे, तरी सुद्धा माझ्या प्रभू रामचंद्राने तिच्या हातचे काय खाल्ले? बोरं खाल्ले. याचं कारण फक्त अंतकरणात प्रेम, अंतकरणात भाव. आणि प्रेम जर अंतकरणात नसेल आणि किती जरी गप्पा मारत असेल तर काय फायदा आहे? नाथ महाराजांची भाषा सांगू तुम्हाला. नाथ महाराज सांगतात, रांडवीने जेवी शृंगार पैकेला, शृंगार पैकेला, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. एखादी विधवा माय माऊली आहे जिचा पती मरण पावलेला आहे, तिनं पन्नास हजाराचा शालू घातलाय अंगावर, हातामध्ये सोन्याच्या बांगड्या आहेत, चारी बोटात अंगठ्या आहे, गळा भरून सोनं आहे, पण किंमत काय? तिच्या कपाळाला काय नाहीये? कुंकू नाहीये. तसा जगात किती मोठा योगी असू द्या, किती मोठा ज्ञानी असू द्या, किती मोठा वैराग्यवान असू द्या, राजेश्वरानंदजीचं एक भजन आहे, खूप गोड आहे, मी नेहमी ऐकत असतो, ऐका. जो प्रेम गली में आए नहीं, खूप सुंदर आहे भजन, थोडं ऐका फक्त. जो प्रेम गली में आए नहीं, प्रियतम का ठिकाना क्या जाने, जिसने कभी प्रेम किया ही नहीं वो प्रेम निभाना क्या जाने, जो प्रेम गली में. किती गोड आहे पुढचं ध्रुपद ऐका. जो वेद पढे और भेद करे. तिथी करा, बोला बोला, लाजू नका, चालता बोलता कार्यक्रम आहे. जी उत्तर देईल तिला सोन्याचं नाणं बक्षीस. आपण कशाला द्यायचं, आयोजक देत बसल, <laughs> बरोबर आहे का नाही? आपल्या नवऱ्याला जी भाजी आवडती ती बायकोनं करावं का तुम्हाला जी आवडती ती करावं? नवऱ्याला. नवऱ्याला शेवग्याच्या शेंगा आवडत्यात, तुम्ही जर वाट्यावर असं मस्त वाटून फुटून दुपारच्या वेळेस शेवग्याच्या शेंगा चार पाच चपात्या दिल्या तर नवरा जेवताना मित्राला सांगतो, ए दररोजच्या दोनच चपात्या खातो राव, आज तीन चपात्या खाल्ल्या का? माझ्या बायकोनं माझी आवडती भाजी दिली. संपलं उदाहरण. तुमचा नवरा प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला त्याच्या आवडीची भाजी करावी लागते. तुमच्या नवऱ्याची आवडती भाजी जर केली तर नवरा प्रसन्न होतो, हा संसार आहे. तर देवाला आवडतो तसा परमार्थ तुम्ही जर केला तर देव का प्रसन्न होणार नाही महाराज? नक्कीच होईल ना. देवाला जसं आवडतं तसं जर आपण वागलो तर निश्चित देवाला बाकी काहीच आवडत नाही. आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवाचा. जे देवाला आवडतं ते जर केलं तर निश्चित माझा जगाच्या मालकाची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय. ज्ञानी माणसाचे लक्षणं सांगतो, ज्याला त्यालाच ज्ञानी म्हणा जो दुसऱ्याला अज्ञानी म्हणत नाही. ज्ञानी कोणाला म्हणायचं? जो दुसऱ्याला अज्ञानी म्हणत नाही. आणि जो मनुष्य परिपूर्ण आहे ना महाराज, जो मनुष्य परिपक्व आहे तो माणूस नेहमी वाकलेलाच असतो. तुम्ही पहा, ज्या झाडाला फळं जास्त आहे ते झाड कसं असतं? निर्गलीचं पहा तुम्ही, <laughs> त्याला फुलंही नाही आणि फळंही नाही, ते मोडतं पण वाकवत नाही. किती गोड आहे. हा जो वेद पढे और भेद करे, मन में नहीं निर्मलता आए, कोई कितना चाहे ज्ञान कहे, कोई कितना चाहे ज्ञान कहे, भगवान को पाना क्या जाने, जो प्रेम गली में आए नहीं वो प्रेम निभाना क्या जाने. म्हणून परमार्थामध्ये सर्वात मोठं जर महत्त्वाचं काय असेल तर प्रेम आहे, भाव आहे, श्रद्धा आहे, चित्त आहे, मन आहे. ह्या गोष्टीला जर तुम्ही प्राधान्य दिलं तर निश्चित बाकी काहीच करायची गरज नाही. काही न लगे एक भावची कारण तुका म्हणे आन विठोबाची विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई. हो, कीर्तन संपल्यावर, अगोदर नाही काहीच. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. हो, थोडं शेवट झाल्यानंतर तुम्ही बोला. काही न लगे एक भावची कारण तुका म्हणे आन विठोबाची करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाची पुरी वाहवसी. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. बराचसा वेळ झालाय आणि सात ते नऊ कीर्तनाची वेळ होती, पण सातला नेमका हरिपाठ सुरू झाला होता, बरोबर आहे का नाही? म्हणून अभंगाची भूमिका तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. खूप सुंदर नियोजन आमच्या बोरशे दादांनी केलंय, आमच्या संगीताताईंनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना. आमच्या कृष्णादादांनी खूप सुंदर नियोजन केलंय. साहेबांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त, दोन मिनटं फक्त, नंतर हे जरा मी बोलवतो, बसा आई तिथं बसा तुम्ही, मी बोलवतो आईना. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आता आपण त्यांना आशीर्वाद द्यावा एवढे आपण मोठे नाहीये. आपण पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानोबराय तुकोबरायच्या चरणी, माझ्या नाथबाबांच्या चरणी हीच प्रार्थना करू की जसं साहेबांच्या ह्या वाढदिवसाला आपण सर्व मंडळी हजर आहोत, मी ज्ञानोबराय तुकोबराय नाथबाबाला अशी विनंती करतो की याच ठिकाणी आमच्या साहेबाचा शंभरावा वाढदिवस झाला पाहिजे. कितवा? शंभरावा वाढदिवस. शंभरावा वाढदिवस सुद्धा याच मंगल कार्यालयामध्ये झाला पाहिजेत. कीर्तनकार सुद्धा मीच पाहिजेत, ऐकणारे बदलले तरी चालतील, बरोबर आहे का नाही? भगवंत त्यांच्याकडून संप्रदायाची खरोखर एक साधं व्यक्तिमत्व महाराज, मला खूप अनुभव आहे. वास्तविक त्यांचा आणि माझा काही मतदारसंघ एक नाही, काही नाही, पण कोणता जरी कार्यक्रम असला तरी साहेब हक्कानं बोलवतात, कारण की सूत्र जुळलेले, बरोबर आहे का नाही? म्हणून साहेबांच्या चरणी ही सेवा समर्पित करायची. अधिवेशन असल्यामुळं साहेबही येऊ शकले नाही. बापूचाही दुपारी फोन आला, म्हणे महाराज मलाही मुंबईला जायचं. म्हणलं तुम्ही दोघं गेले तरी चालते, आमच्या आई साहेबाला पाठवा, ते आल्या म्हणजे तुम्ही आले, बरोबर आहे का नाही? म्हणून त्यांच्या नुते आमच्या आईसाहेब कार्यक्रमात आईसाहेबसुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. कार्यक्रमासाठी उपस्थित काय हा हा हो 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 म्हणू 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 हा झालं, बसा बसा. हो हो होईल होईल, सगळे गाणे वाजतील, ताण नका घेऊ. म्हणून खूप सुंदर नियोजन आमच्या कृष्णा सरांनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद. ज्ञानोबराय तुकोबराय त्यांच्याकडून देशाची धर्माची सेवा अशीच करून घेऊ. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि जाता जाता सर्वांना विनंती करतो, प्रत्येकाने देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने व्यसनापासून दूर राहा आणि सर्वांना हात जोडून विनंती, प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेल, आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन महाराज मंडळी, सर्वच गायक वादक महाराज मंडळी, ज्यांनी गोड अशी माईक सिस्टीम लावली त्या दादाच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. न्यूनते पुरते अधिकते सरते करुणे घ्यावे तुम ते विनवित असे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नो अंगभूत युक्ती तुमच्या कृपेचे पोसरे जन्मोजन्मी तुका म्हणे. जाता जाता सर्वांना एक छोटीशी सूचना आहे. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो, आम्ही ज्या भागामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. तुम्ही माणसाला काही पैसे वगैरे मागता का महाराज? तसलं काही मनात पाप आणू नका.
पण त्या गायीची सेवा करण्यासाठी आमच्या पासपोर बाबांनी एक सुंदर युक्ती आम्हाला सांगितली. लोकांना पैसे मागण्यापेक्षा अशी काहीतरी व्यवस्था करा की त्या व्यवस्थेमधून गायीची सेवाही झाली पाहिजे, तर लोकांना पैसे मागायची गरज नाही पडली पाहिजे. म्हणून त्या गाईच्या याच्यामधून सुंदर वारकरी अगरबत्ती तयार करतो. समोर डस्टर गाडी आहे, प्रत्येकानं अगरबत्तीचा पुडा घेऊन जा. काही लोक म्हणतील तुम्ही धंदा करता का? अजिबात नाही. मी महाराष्ट्रातला एकमेव कीर्तनकार असा आहे, कीर्तनाचे पैसे घेऊन कीर्तनाच्या पैशातून साडेतीन कोटी रुपयाचं चोखोबरायचं मंदिर बांधलंय महाराजांनी. किती? साडेतीन कोटी. आणि ते पण चोखोबरायचं मंदिर आहे. तुम्ही जर मंदिर पाहिलं ना महाराष्ट्र, महाराष्ट्रात तेवढं सुंदर मंदिर नसेल एवढं गोड मंदिर आहे. ह्या वर्षी पन्नास हजार लोकांना शेवटच्या दिवशी आमरस होता. एवढं सुंदर ना भूतो ना भविष्यती एवढा सुंदर उत्सव केला. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आपले धर्माचे लोक किती पैसे घेतात हे बघण्यापेक्षा त्या पैशाचं ते लोक करतात काय हाही जीवनात विचार करत जा. एक उत्तर प्रदेशचा साधू तुमच्या संभाजीनगरला येऊन जर तो दहा कोटी घेऊन जातो, एक उत्तर प्रदेशचा साधू जर आपल्या संभाजीनगरला येऊन तो दहा पाच कोटी घेऊन जात असेल तर वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाकडे बघत असताना पैशाच्या दृष्टीनं बघू नका, तो धर्माची सेवा करतोय. काय करतोय? धर्माची सेवा करतोय. म्हणून प्रत्येकानं अगरबत्तीचा पुडा घेऊन जा, त्याच्यातून जो पैसा येईल तो निश्चित गोमातेच्या मुखातच जाईल, याची शाश्वती मी तुम्हाला नारदाच्या गादीहून देतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल. बोलिलेले कुरे वेडे वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही उच्चारिला कारणे आपुडा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ऐका ऐका, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा, बसा, दोन मिनिटं बसा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा करा क्षमा अपराध.